ही खायला मग
जेवणाची सुट्टी झाली आमची. भुईमुग खुरपत होतो. हे बघा तिकडे भुईमुग. गणेशचं पण चालू आहे कोळपायचं काम. भुईमुगामध्ये खूप सारा कांदा आलेला आहे. कांद्याचं रान होतं, आता भुईमुग खूप छान उगवलाय. हे बघा, या मावशींची भाजी राहिली आहे घरी. छान असं रामफळ पिकलंय झाडाला, मस्त लिंब, इकडे असं बेसन आणि छान दही. इकडे छान मावशीने कालचा घेवडा नेलेला, त्याच्या बियांची भाजी करून आणली. हा खातोय दही आणि शाबू. इकडे आमच्या चपाती, भाकरी असं आहे जेवण. लिंब, कांदा, ढाळे सगळं असं मस्त बसून जेवायचं. चालला होता भुईमुग खुरपायचा. इकडे आत्या बसल्यात. छान असं मकाचं कणीस पण आणलेलं होतं. हे बघा, असं मस्त सावलीला बसलोय आणि जेवण करतोय. या सगळ्यांनी जेवायला. लिंबाच्या झाडाखाली बसलोय सावलीला. मामा गेले वाटतं पुढं, तिकडं दिसत नाहीत. मामा शेळ्या घेऊन आलेत. तर कसं वाटलं आमचं जेवण? रामफळ आमच्या झाडाचंही पहिलं फळ आहे आलेलं, झाडालाच पिकलंय छानपैकी. कसं वाटलं ते मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.